बस, मला स्टार्ट म्हणून सांगा. कराड शहरामध्ये शुक्रवारी रात्री अ, तीन इस्मानी हुल्लडबाजी करत काही रस्त्यावरती येण्या जाणाऱ्या वाहनावरती दगड मारलेले आहेत, अशी एक व्हिडिओ फुटेज व्हायरल झालेले होते. त्या अनुषंगाने आम्ही अ, आणि कराड शहर पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक श्री तहसीलदार साहेब आणि डीवायएसपी साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक तपास पथक नेमून त्या तपास पथकाने सदर तिन्ही इस्मांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावर योग्य ती कारवाई केलेली आहे आणि अजून काय अशा प्रकारे त्यांनी काही घटना वगैरे केलेल्या आहेत किंवा कसे याबाबत पुढील चौकशी करीत आहे. त्यांनी केलेल्या त्या दिवशी केलेल्या सर्व प्रकाराबाबत योग प्रत्येक घटनास्थळी जाऊन आम्ही भेट देऊन सदर ठिकाणी असणाऱ्या व्यावसायिक असो किंवा वाहन चालक मालक असो यांच्याकडून आम्ही माहिती घेत आहे. काही अनुचित प्रकार घडलेला आहे किंवा कसे आणि त्या अनुषंगाने पुढची आणि कारवाई होणार आहे.
तर हे तिघे ते सराईत आहेत, त्यांच्यावर कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे पहिले दाखल आहेत?
अ, यांच्यावरती अभिलेख तपासला असता यापूर्वीचा काही गुन्हा वगैरे दिसून येत नाही, परंतु परवाचीच घटना जी आहे ती व्हायरल झाल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे.
नेमकं साहेब, कशामुळे मी असा धिंगाणा केला होता नेमकं?
आणि ही हुल्लडबाजी करण्याच्या अनुषंगानं आणि दहशत पसरवण्याच्या अनुषंगाने ही गोष्ट झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कठोरात कठोर कारवाई करीत आहे.
आणि शहरातील कोणत्या गुन्हेगारी टोळीशी यांच्या लागीबाजी आहेत?
अ, तसं अ- अद्याप काही दिसून आलेलं नाही.
त्यांच्याकडे काही शस्त्र वगैरे काय?
अ, नाही, शस्त्र वगैरे त्या दिवशी नव्हते आणि मिळूनही आलेले नाही.
धन्यवाद.